नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक झटपट तयार होणारी बटाट्याची वेगळ्या प्रकारची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. ते म्हणजे आचारी आलू मसाला. हा घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यापूर्वी या रेसिपीचा आपण प्रथम साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी उकडलेले 5 बटाटे घेतलेले आहेत. त्यानंतर एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे. 2 हिरव्या मिरच्या सुद्धा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर घेतलेला आहे. त्यानंतर लोणच्याचा मी असा खार घेतलेला आहे. त्यानंतर लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत 3, 1 चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा काश्मीरी लाल मसाला घेतलेला आहे, काळी मिरी घेतलेल्या आहेत, मोहरी घेतलेली आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा धणे, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा मेथी दाणे आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम आपण आचारी मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता धणे घालायचे आहे, त्यानंतर मोहरी घालायची आहे, त्यानंतर याच्यामध्ये काळी मिरी घालायची आहे, त्यानंतर याच्यामध्ये बडीशेप घालायची आहे, मेथी दाणे घालून घ्यायचे आहेत, त्यानंतर याच्यामध्ये जिरं घालणार आहोत. खूप छान लागतो हा मसाला, नक्की करून पहा. त्यानंतर याच्यामध्ये आपण लाल सुक्या मिरच्या घालणार आहोत व 2 ते 3 मिनिटं आपल्या हे भाजून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवर. बघू शकता तुम्ही, मसाल्यांना चांगला वास आला पाहिजे, मग समजायचा आपला मसाला भाजून झालेला आहे. बघू शकता मस्तपैकी असा वास येत आहे आणि आपला मसाला सुद्धा भाजून झालेला आहे. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून जाडं भरडं वाटून घेणार आहोत. बघू शकता मसाला मी असा मिक्सरच्या जारमध्ये घातलेला आहे. आपण आता हा जाडा भरडा वाटून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये. बघू शकता असा जाडा भरडा आहे तो वाटून घ्यायचा आहे मसाला. त्यानंतर इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, आपण आता या फ्राय पॅनमध्ये तेल घालायचं आहे. त्यानंतर इकडे मी बटाटे आहेत ते चांगले सोलून घेतलेले आहेत, वरच्या साली काढून घेतलेले आहेत, त्यामुळे असे तुकडे करून घेतलेले आहेत बटाट्याचे. आपण आता हे तेलामध्ये घालायचे आहेत बटाटे. त्यानंतर याच्यामध्ये काश्मीरी मिरचीचा मसाला आहे तो घालायचा आहे. त्यानंतर धणे पावडर घालायची आहे.
व 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं परतवून घ्यायचं आहे. आपण आता त्याच फ्राय पॅनमध्ये आचारी आलू मसाला बनवायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी परत आपण थोडंसं तेल घालणार आहोत. त्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. त्यानंतर जिरं घालायचं आहे व परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, 1 ते 2 मिनिटं मीडियम फ्लेमवर आपलं परतवून झालेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला, हिरवी मिरची घालायची आहे बारीक चिरलेली व परतवून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटं. थोडा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे इकडे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. गरम मसाला घालायचा आहे, काश्मीरी लाल मिरचीचा मसाला घालायचा आहे थोडासा कलर येण्यासाठी. त्यानंतर धणे पावडर घालायची आहे व परतवून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटं. बघू शकता तुम्ही. आपण आता या मिश्रणामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे व परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर याच्यामध्ये आपण जे लोणच्याचं खार घेतलं होतं ते घालायचं आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर जे आपण बटाटे फ्राय केले होते ते घालायचे आहेत. त्यानंतर जो आपण आचारी मसाला तयार करून घेतलेला आहे तो घालायचा आहे 3 चमचे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे मिश्रणामध्ये व परतवून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिटं. बघू शकता तुम्ही, छान लागते ही भाजी. नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा. व आपण आता त्याच्यावरती कोथिंबीर घालणार आहोत. मस्तपैकी आपला झटपट तयार होणारा आचारी आलू मसाला तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही. तुम्ही ही भाजी चपाती, पुरी याच्याबरोबर पण खाऊ शकता आणि एकदम सोपी रेसिपी आहे, झटपट तयार होणारी. बघू शकता तुम्ही. माझी ही झटपट तयार होणारी आचारी आलू मसाला ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.